करायचं आहे, ते देखील आम्ही करतोय. आणि
26 लाख यावेळेस.
हा?
यावेळेस 26 लाख महिला लखपती करण्याचा.
26 लाख महिला लखपती करण्याचा, जसं जसं प्रधानमंत्री मोदी साहेबांनी लखपती दिदी, ड्रोन दिदी, त्यांनी देखील उज्ज्वला योजना, जनधन योजना, अशा अनेक योजना, महिलांना आत्मसन्मान, महिलांना आत्मनिर्भर करण्याचं जे त्यांचं संकल्पना आहे, त्याच्यात आम्ही योगदान देतो. जसं शेतकऱ्यांना देखील नमो सन्मान शेतकरी योजना, ते आम्ही केली केले आम्ही ना. आतापर्यंत कधी सततच्या पावसामुळे नुकसान दिलं जात नव्हतं, आम्ही दिलं, देतोय, पुढेही देतोय, देत राहणार. त्यामुळे शेतकरी, महिला आणि मला वाटतं सगळेच, कुठला विभाग असा बाकी ठेवला नाही. सार्वजनिक बांधकाम असेल, परिवहन असेल, नगर विकास असेल, बंदरे असेल, ग्राम विकास, ग्रामीण आणि शहरी, मी सगळं काय बोलत नाहीये. दिव्यांगांसाठी आम्ही हे करतोय, गृहनिर्माण विभागासाठी आम्ही हे करतोय आणि हे सगळं जे आहे याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर सर्व सेक्टरमध्ये आम्ही हे केलेलं आहे की प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे आणि सगळ्यांनाच एक मेन स्ट्रीम मध्ये आणलं पाहिजे. आम्ही सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो, मग सर्वसामान्यांच्या सरकारमध्ये सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम, त्याचं प्रतिबिंब या आजच्या बजेटमध्ये उमटलेलं आपण पाहतोय. बाकी विरोधक